शिरोळ तालुक्यातील टाकवडे येथे स्वीट अँड नमकीन कारखान्याला आज पहाटे भीषण आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत गॅस सिलेंडरचाही स्फोट झाला. अग्निशमन दलाने 2 तासानंतर आग आटोक्यात आणली. सुदैवाने यामध्ये जीवितहानी झाली नाही, मात्र जवळपास 50 लाखांचे नुकसान झाले आहे. येथील रवींद्र पोळ यांचा जांभळी टाकवडे मार्गावर आनंदी स्वीट अँड नमकीन कारखाना आहे. कर्मचारी रविवारी रात्री कारखाना बंद करून गेले होते. आज सोमवारी पहाटे 5च्या सुमारास कारखान्याला अचानक आग लागली. आगीमुळे सिलेंडरचाही स्फोट झाला. स्फोटाच्या आवाजाने लगतच्या घरातील भांडी पडल्याने आणि मोठ्या आवाजाने नागरिकांना जाग आली. स्फोटात कारखान्याच्या काचा आणि छतावरील पत्रे फुटून गेले आहेत. या आगीत तयार आणि कच्चा माल जळून खाक झाला आहे. जवळपास 40 ते 50 लाखांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला असून पुढील तपास शिरोळ पोलीस करीत आहेत. BPNसाठी शिरोळहून उमेश माळगे.